किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे टोमॅटोचा ठेचा. तर इथे टोमॅटो आहेत 4 आणि 8 मिरच्या आहेत. हे आपण कट करून घ्यायचं. इथे तवा गरम केलेला आहे आणि मिरच्या अशा कट करून घ्यायच्या, छोट्या छोट्या कट करायच्या आणि तव्यावर आहे ना छान अशा भाजून घ्यायच्या. डाग परेपर्यंत मिरची भाजून घ्यायच्या. इथे मिरच्यांना स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आणि छान असं डाग पडलं पाहिजे पूर्णपणे, त्यातला कच्चापणा निघाला पाहिजे. तर इथे आहे ना मिरच्यांना चांगलं असं डाग पडलेले आहेत. ही मिरच्या आपण काढून घ्यायच्या. एक चमचा तेल टाकायचा तव्यात. तेल छान असं गरम झालं. गरम झाल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. इथे लसूण टाकून घ्यायची. 1 ते 2 कांदा आहे कट केलेला आहे आणि कट करायचं, जारच कटिंग करायची.
इथे कांदा बघा गोल्डन झालेला आहे. तर आपण इथं आहे ना टोमॅटो टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, जर कोथिंबीर टाकायची, मिरच्या इथे भाजलेल्या आहेत ना हिरव्या, त्या टाकायच्या.
तर आता इथे बघा टोमॅटोची चटणी झालेली आहे. तर तुम्हाला आवडलं तर मिक्सरला लावा, नाही तर असा खलबत्ता असतो त्यात टेचून घ्या, नाही तर तव्यातच असं मॅश करा. इथे गॅस बंद करायचं आणि जेवढं होईल तेवढं गरम गरम करून घ्यायचं. आणि नक्की बघा माझ्या पद्धतीने तुम्ही असा टोमॅटोचा ठेचा बनवा, एक नंबर लागतो. आणि टोमॅटोचा ठेचा आहे ना भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप याचा टेस्ट छान असतो. आणि ब्रेडबरोबर खा, ब्रेडबरोबर पण खूप छान लागतो. आणि हे गरम गरमच तुम्ही असं करून घ्या, नाही तर थंड झाल्यावर मग होतच नाही. तर इथं आपला बघा टोमॅटोचा ठेचा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.